नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण काही पिसापासून आणि जी बाजारात भेटते ना कापडी पिशवी, तर त्या पिशवीपासून आपण अशी सुंदर अशी ही झटपट होणारी बॅग शिवणार आहोत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपली ही बॅग शिवून होते आणि खूप सुंदर आहे. आपण याच्यामध्ये काही सामान ठेवू शकतो. तर त्यासाठी पहा मी इथे कापडी बॅग घेतलेली आहे. त्याची आपल्याला उंची घ्यायची अकरा इंच आणि रुंदी पण आपल्याला अकरा इंचच घ्यायची. पूर्ण स्क्वेअरमध्ये आपल्याला ही मार्किंग करून घ्यायचे. नंतर आपल्याला ते पीस कट करून घ्यायचे. तर दोन पीस आपल्याला ह्याचे कट करून घ्यायचे. पहा आता मार्किंग करून घेतल्यानंतर आता मी हे कट करून घेते. आता कट करून झाल्यानंतर ह्याचेच आपल्याला अस्तरचे दोन पीस कट करून घ्यायचे आणि जे मेन पीस आहे ना ते पण आपल्याला दोन पीस कट करून घ्यायचे. आता पहा मी कट करून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित एकावर एक हे पीस ठेवून घ्यायचे. तर सर्वात अगोदर आपल्याला लायनिंगचा पीस घेतलेला आहे ना तो आपल्याला खाली ठेवायचा आहे. मध्ये आपल्याला जी कापडी पिशवीचा कपडा आहे ना तो मधोमध ठेवायचा आहे. नंतर वरती आपल्याला अस्तर ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे दोन्ही पीस एकावर एक व्यवस्थित ठेवून घ्यायचे. तर पहा दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवून घ्या. त्यानंतर आपल्याला स्क्वेअरमध्ये पूर्ण शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती. आता पूर्ण पाव इंच इतका आतमध्ये आपल्याला स्क्वेअरमध्ये पूर्ण शिलाई मारून घ्यायची. अशाच प्रकारे आपल्याला दुसरा दुसरा जो पीस आहे ना त्याला पण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा जर वाटत असेल तर तो कपडा नंतर आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर एक पीस मी घेतलेला आहे, त्यातला तो पीस आपण अशा प्रकारे फोल्ड करून घेऊ. नंतर आपल्याला त्याला मार्किंग करून घ्यायचे. तर पहा आता व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर वरच्या साईडने मी एक इंचावर अशा प्रकारे मार्किंग करून घेते आणि खालून आपल्याला मधोमध बरोबर दोन इंचावर मार्किंग करून घ्यायचे. नंतर त्याला असा राऊंडमध्ये थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आकार दिल्यानंतर आता आपण कट करून घेऊ. आता पहा कपडा कट केलाय ना हा, अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या पीसवर पण हा कपडा ठेवून नंतर कट करून घ्यायचा आहे. तर आता कट करून घेते. आता त्यानंतर आपल्याला पहा मी ते जे कापडी पिशवी आहे ना त्याची आपल्याला एक पट्टी तयार करायची आहे. त्यासाठी मी त्याची उंची पूर्ण घेतलेली आहे दीड इंच आणि रुंदी आपल्याला सोळा इंच घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला ही दोन पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे. नंतर लायनिंगचा पीस आहे ना तो आपल्याला त्यावरती ठेवून पहा एक्स्ट्रा दोन्ही बाजूने आपल्याला अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. आता एक्स्ट्रा आपण दोन्ही बाजूने पहा एक्स्ट्रा घेतलेला आहे लायनिंगचा पीस. नंतर तो अशा प्रकारे फोल्ड करून नंतर त्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर अशाच प्रकारे आपल्याला ह्या दोन्ही पट्ट्या तयार करून घ्यायच्या. आता दोन्ही पट्ट्यांना मी शिलाई मारून घेतली पहा. त्यानंतर बॅगसाठी कट केलेला जो पीस आहे ना तो एका पीसवर मी दीड दीड इंचावर अशा प्रकारे मार्किंग करून घेतली आणि ते बेल्ट ठेवून आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता मार्किंग केलेली बरोबर तिथे मी बेल्ट ठेवून घेतलेला आहे आणि नंतर त्यावरती शिलाई मारून घेते. अशाच प्रकारे दुसऱ्या पीसला पण आपण असे बेल्ट लावून घ्यायचे, दोन्ही बेल्ट लावून घ्यायचे आपल्याला.
दोन्ही पीसला. त्यानंतर मी इथे चेन घेतलेली आहे. बरोबर जितकी वरचं माप आहे ना त्याच मापाने आपल्याला चेन घ्यायचं आहे आणि चेनमध्ये मी रनर पण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मागच्या साईडने आपल्याला अशा प्रकारे चेन ठेवून घ्यायची आणि नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता आता शिलाई मारून झाल्यावर शिलाई पहा अशा प्रकारे खालच्या साईडने घ्यायची आणि बेल्ट वर करून नंतर त्यावरती आपल्याला दाब शिलाई टाकून घ्यायची. तर दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे आपल्याला ही दाब शिलाई टाकून घ्यायची. नंतर त्यावरती दुसरा जो पीस आहे ना तो लायनिंगचा कपडा आहे तो खाली ठेवायचा आणि अस्तरच्या वरून आपल्याला ती चेनवर नंतर तो कपडा ठेवायचा आहे आणि नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे आपल्याला हे दोन्ही पीस लावून घ्यायचे चेनीला. नंतर खालच्या साईडला जशी आपण दाबशिलाई दिली ना तशीच ह्या ह्या पीसवर पण आपल्याला दाबशिलाई टाकून घ्यायची.
आता दाब शिलाई पण देऊन झाल्यानंतर आतल्या बाजूने आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची. त्यासाठी मी पहा व्यवस्थित जो बेल्ट आहे तो आतमध्ये व्यवस्थित काढून घेतलाय. त्यानंतर रनर पण मधोमध काढून घेतलाय. आता चैन एकावर एक व्यवस्थित ठेवायची आणि पाव किंवा अर्धा इंच आतमध्ये आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. तर पूर्ण राऊंडमध्ये व्यवस्थित आपल्याला एकावर एक कपडा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित चैनीवरती मागे पुढे करून पण आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारल्यानंतर एक्स्ट्रा जर धागा असेल तर कट करून घ्यायचा. आतल्या बाजूने अशा प्रकारे पलटी करून घ्यायचा. व्यवस्थित बॅग आपली अगदी दहा मिनिटात झटपट आपली ही बॅग पण तयार झालेली आहे. सुंदर अशी ही बॅग आपली कमी कपड्यामध्ये आणि घरच्या काही साहित्यात आपली ही बॅग तयार होते. तर अशा प्रकारे ही बॅग तुम्ही पण घरी नक्की शिवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.